हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. जगभरातील कोरोना पेशंट्सला कोरोना मुक्त करण्यासाठी देवदूत बनून आलेले कोविड केअर सेंटरवर कर्तव्य बजावणारे सर्व कोविड योद्धे आपल्या जीवाची पर्वा न करता ते आपलं कर्तव्य बजावत आहेत. स्क्रीनवर दिसणारी ही सर्व तीच देवमंडळी आहेत जी डॉक्टर्स, नर्स, स्वच्छता कर्मचारी, आरोग्य सेवक यांच्या रूपानं कोविड केअर सेंटरमध्ये आपलं कर्तव्य प्रामाणिकपणानं बजावत आहेत. साईबाबा संस्थानच्या कोविड केअर सेंटरमधून आपलं कर्तव्य बजावून घरी परतून आलेल्या या सर्व कोविड योद्ध्यांचा अनेक ठिकाणी गुणगौरव सन्मान झालाय. माणसांतील या देवमाणसांना त्यांच्या कर्तव्यासाठी मनापासून सॅल्यूट. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, Shirdi.